विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मध्यरात्री 1 ते 1:30च्या सुमारास भारतीय लष्कराने पाकिस्तान व पाकिस्तानी दहशतवाद्यांना operation sindoor या माध्यमातून हवाई हल्ले करून एक सडेतोड उत्तर दिलेलं आहे. 22 एप्रिलला जो पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला त्याला एक सडेतोड उत्तर असं भारताने पाकव्याप्त काश्मीर व पाकिस्तानमधील असे मिळून एकूण 9 जी ठिकाणं आहेत, जी दहशतवाद्यांची केंद्रस्थानं आहेत, दहशतवाद्यांची ट्रेनिंग जिथे चालतात, जिथं रसद दहशतवाद्यांना मिळते, दहशतवादी जिथं असतात, अशा 9 ठिकाणी हा हल्ला करण्यात आला. हा हल्ला साधारण पाकिस्तानमधील पंजाब व सियालकोट या भागात केला गेला, तसेच पाकव्याप्त काश्मीरमध्ये करण्यात आला. या हल्ल्यासाठी किंवा या ऑपरेशनसाठी operation sindoor हे नाव लष्कराने विशेष करून दिलेलं आहे. कारण हेच आहे की 22 एप्रिल रोजी जो पहलगाम मध्ये दहशतवादी हल्ला झाला, यामध्ये तुम्ही आमच्या माता भगिनींचे सिंदूर म्हणजे कुंकू पुसले म्हणून सिंदूर, operation sindoor हे या ऑपरेशनसाठी खास नाव भारतीय लष्कराने देण्यात आले. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी असतील यांच्या मार्गदर्शनाखाली हल्ला झाला. याचबरोबर हा हल्ला साधारण 1 वाजून 10 मिनिटाच्या पुढे व 1-1:30 वाजेपर्यंत या 20 मिनिटात हा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यासाठी खंबीरपणे पाठीमागे उभे असलेले व सैन्याला मुभा देणारे भारत सरकार व भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं देखील अभिनंदन व धन्यवाद. प्रेस नोट जी मिलिटरीने, आपल्या इंडियन मिलिटरीने जारी केलेली आहे, यामध्ये हेच म्हणलं आहे की hitting terrorist infrastructure in Pakistan and Pakistan occupied Kashmir, जे पाकिस्तान व पाकिस्तान पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या सेंटरवर आम्ही हा हल्ला करत आहे. तेथील 9 sites have been targeted, 9 ठिकाणी आम्ही टार्गेट केलेलं आहे व ते उद्ध्वस्त केलेलं आहे. Our actions have focused, measured and non escalatory in nature. No Pakistani military facilities have been targeted. म्हणजे पाकिस्तानमधील जे सामान्य नागरिक असतील किंवा निसर्ग असेल किंवा पाकिस्तानी मिलिटरी यांना आम्ही कुठेही टार्गेट करत नाही, हे स्पष्ट उल्लेख भारताने केलेला आहे. म्हणजे काही लोक आता गोंधळलेले आहेत. बरेच लोक म्हणत आहेत की हे भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालेलं आहे, पण हे भारत पाकिस्तान युद्ध आता सुरू अजून झाले नाही. भारताने फक्त आता जे दहशतवादी हल्ला झाला त्याला उत्तर दिलेलं आहे. तुम्ही आमच्या 26 नागरिकांना, सामान्य नागरिक जे पर्यटक होते यांना ठार मारला, मृत्युमुखी पाडलं, याला आम्ही करारा असं सडेतोड हल्ला देत आहोत. त्यामुळे या हल्ल्यावरती जर पाकिस्ताननं प्रत्युत्तर दिलं तर हे भारत पाकिस्तान युद्ध सुरू होईल, अन्यथा हे भारत पाकिस्तान युद्ध अजून चालू झालेलं नाही. हे फक्त भारताने दहशतवादी हल्ल्याला काउंटर अटॅक केलेला आहे. यामध्ये भारतीय लष्करातर्फे देखील नारी शक्तीचा एक विशेष करून गौरव बघायला मिळाला. विंग कमांडर व्योमिका सिंग असतील तसेच कर्नल सोफिया कुरेशी यांना या हल्ल्याबाबत प्रेसमध्ये ब्रीफिंग करायला लावली व या हल्ल्याबाबत सबंध माहिती, इत्थंभूत माहिती मीडियासमोर, भारतीय नागरिकांसमोर मांडायला लावली. तर भारतीय लष्कराचे, भारत सरकारचे त्रिवार अभिनंदन. खूप कौतुकास्पद धाडसी अशी कामगिरी भारताने, भारतीय लष्कराने केलेली आहे. बरेच नागरिक या पहलगामच्या अटॅक नंतर खूप म्हणजे संतापाची लाट होती की पाकिस्तानला कधी धडा शिकवणार, दहशतवाद्यांना कधी धडा शिकवणार. ते आज मध्यरात्री भारतीय लष्कराने धडा शिकवला. आता यापुढे काय ऍक्टिव्हिटी, म्हणजे पुढची काय परिस्थिती असेल, युद्धजन्य असेल किंवा काय, याबाबत माहिती आम्ही लवकर आपल्याला घेऊन येऊ. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा व पुन्हा एकदा भारतीय लष्कराला एक ग्रेट असं ग्रँड सॅल्यूट. जय हिंद, जय भारत, जय समाजवाद.